नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
महिलेच्या गळ्यातील चैन बळजबरीने हिसकावून पळून गेलेले दोन इसम चोवीस तासाच्या आत जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ची कारवाई. दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास स्वामी कृपा बंगलो, मीरा पार्क अपार्टमेंटच्या समोर, स्वामी समर्थनगर जत्रा हॉटेल समोर, नाशिक येथे दोन अनोळखी इसमांनी मोटरसायकलवर येऊन एका महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत बळजबरीने हिसकावून घेऊन पळून गेले होते. महिला फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आडगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. वर नमूद गुन्ह्यातील आरोपितांची माहिती काढत असताना पोलीस हवालदार प्रशांत मरकड यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की एका पांढऱ्या रंगाच्या ॲक्सिस मोपेड क्रमांक एम एच पंधरा जी एस पन्नास नव्याण्णव यावर बसून दोघांनी चैन स्नॅचिंग केली असून ते जाधव संकुल टाउनशिप समोर येणार असल्याची माहिती मिळाल्याने सदर आरोपितांना जाधव संकुल टाउनशिप समोर एक पांढऱ्या रंगाची ॲक्सिस मोपेड क्रमांक एम एच पंधरा जी एस पन्नास नव्याण्णव हिच्यावरील दोन इसम सोमनाथ हरिश्चंद्र ति त्रिभुवन, वय वर्ष बेचाळीस, राहणार पारखे यांच्या घरात भाडेकरू, समर्थ हॉस्पिटलच्या बाजूला, जाधव संकुल, अंबड, नाशिक, मलय आरसन मडसामी, वयवर्ष छत्तीस, राहणार सेक्टर नंबर आठ, महानगरपालिका शाळेजवळ, सीबीडी बेलापूर, नवी मुंबई यांना पकडून त्याच्या ताब्यातून दोन लाख दहा हजार रुपये किमतीचे सतरा पॉईंट दोनशे ग्रॅम वजनाची सोन्याची लगड, दोन मोबाईल फोन व गुन्हे करतेवेळी वापरलेली एक्सिस मोटरसायकल असा मुद्देमाल हस्तगत केला असून नमूद आरोपितांना पुढील कारवाई कामी आडगाव पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास आडगाव पोलीस करीत आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हसदे, विशाल काठे, संदीप भांड, श्याम सोनवणे, नाझीम खान पठाण, सुकाम पवार, विशाल देवरे, महेश साळुंके, योगीराज गायकवाड, रमेश कोळी, राजेश लोखंडे, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, मुक्तार शेख, राम बर्डे, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार यांनी केलेली आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.